हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
कुठून बोलत आहे?
संभाजीनगर.
संभाजीनगर. सं संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद का? नाही.
हो हो.
संभाजीनगरचं पहिलं नाव काय होतं?
औरंगाबाद.
औरंगाबाद, ओके. हां, जे आता संभाजीनगर झालं आहे. ओके, बरं.
हो.
बोला, कोण आहे तुमचं लग्नाचं?
मी स्वतः.
स्वतःच आहात. आणि काय करता तुम्ही?
हो. तर मग आम्ही व्यापारी पण आहे आणि माझ्याकडे C S C centre online ऑनलाईनचं कामं पण आहे.
ऑनलाईन कामं करता.
हो.
आणि व्यापार कसला करता?
व्यापार किराणा दुकान आहे.
हां.
हो.
हे कुठे म्हणजे सिटीमध्ये आहे का?
शहरामध्ये तिकडे नाही, तिकडे आमचं घर आहे सर आणि इकडं आमचं तिथून तीस चाळीस चाळीस किलोमीटर आमचं गाव आहे.
हां, वस्ती वगैरे चांगली आहे.
हो.
बरं, ठीक आहे. आणि तुमचं उत्पन्न किती होतं?
दुकानचं का?
हां.
रोजचे रोजचे सात ते आठ सात ते आठ हजार रुपये.
सात ते आठ हजारचा धंदा होतो. आणि म्हणजे निव्वळ नफा पण होत असेल ना, म्हणजे दोन तीन हजार, हजार दोन हजार?
हो, महिन्याचा हो होतो ना.
हां, दिवसाचा होतो ना. ओके.
हो हो.
आणि आणि हे बाकी इतर उत्पन्न काय सांगितलात? ऑनलाईन.
माझ्याकडे हो, मी ते पण म्हणजे माझं जो दुसरं पण म्हणजे ॲडिशनल ॲडिशनल म्हणून ते पण आहे माझ्याकडे.
हां, बरं. त्याचं उत्पन्न किती होतं?
त्याचं महिन्यात थोडं त्याचं दहा दहा एक हजार रुपये.
दहा हजार, ओके. हां, म्हणजे चाळीस एक हजार टोटल इन्कम होतं तुमचं.
हो.
बरं. आणि जन्मतारीख काय आहे?
दहा डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद.
एकोणनव्वदच्या आत. आणि जात कुठली?
काथारवाणी.
कासारवाणी. हां हां हां.
कासार नाही सर, काथार काथार.
कासार कळलं हो.
काथार.
कासा?
काथार थार.
का खार?
नाही, काथार.
काखारा.
काथार.
हां, मला मॅसेज पण करा व्हॉट्सअपला.
हो.
हां, म्हणजे मला कळेल. हां, आणि हे ठीक आहे.
हो.
आणि तुम घरी कोण कोण असतं?
आई वडील आणि भाऊ आहे.
आई वडील आणि भाऊ. भाऊ लहान आहे का?
हो, भाऊ लहान आहे.
हां, मग ओके, ठीक आहे. बरं. आणि तुमचं लग्न झालं होतं का पहिलं? नाही.
नाही.
प्रथमच आहात, ओके. आणि मुलगी कुठली पाहिजे तुम्हाला?
मुलगी मुलगी म्हणजे जवळच्या जवळच होती ना, चालेल ना.
जवळची शक्यतो.
जवळ. हो, जवळ हो. आणि असं जे आमच्या जवळ जिल्हे होते त्याच्यामुळे चालते.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. मी मी टॅगिंग लावतो सगळं, ते काही इश्यू नाही.
हं? बरं, आता मी काय म्हणतो, एक लक्षात ठेवा, तुमचा नंबर हा डिस्प्लेला लावतो, जो आहे ना तो डिस्प्लेला लावतो, पण तुम्हाला जे कॉल येतील त्याची का काळजी घ्या, कारण जर तुम्हाला मध्यस्थांचे कॉल आले तर ते नाकारा, कारण कसं ते लोक तुम्हाला फसवतील.
हो. हं. बरोबर.
हां, मग तुम्हाला जे डायरेक्ट वधूकडून किंवा म्हणजे त्यांच्या नातेवाईकांकडून आले ना तर ठीक आहे, पण शहानिशा करायची. जरी मुलीचा कॉल आला किंवा कोणाचा कॉल आला तर त्याची शहानिशा करायची, कारण काय आजकाल फसवणूक कोणत्याही प्रकारची होऊ शकते.
बरोबर.
हां, त्याच्यामुळे काळजी घ्या, सुरक्षित राहा, कारण मा मी कोणाची जबाबदारी घेत नाही, मी ही जाहिरात घेतो. हां, त्याच्यामुळे कसं तुमचं नुकसान झालं तर तुम्ही त्याला जबाबदार असणार आहात.
हो. बरोबर.
हां, त्याच्यामुळे काळजी घ्या, लग्न लवकर व्हायला पाहिजे यासाठी मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज पोचवेन.
हो.
मी सुरक्षित राहा. हां सर, नंबर नंबर काय आहे तुमचा सांगा.
मी तुम्हाला व्हॉट्सअपला अगोदर व्हॉट्सअपला ते बायोडाटा
नाही तरी पण बोलून बोलून दाखवा ना जरा.
seven five zero
Seven five zero seven one six eight eight zero one हा नंबर लावू का?
seven one six eight eight zero one. हो.
ठीक आहे, बघतो. हां, एक मिनिट चालू ठेवा. हा नंब आता जो आला आहे तो वेगळा आहे ना,
हा हा माझ्या वडिलाचा आहे.
पण याच्यावर केला तरी चालतो ना कॉल?
हो, दोन्ही पण चालतो ना. हां.
हां ठीक आहे, मग हा पण हा पण लावूया आपण. हां ठीक आहे, चालेल, चालू ठेवा.
हो. हो.
मित्रांनो, आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आहे, तर या मुलाला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, या मुलाचं लग्न जुळवायचं आहे आपल्याला, कारण हे बघा, हे सगळ्यात पुण्यकर्म आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकाल सगळीकडे फ्रॉड चालले आहेत. हा फ्रॉड तुमच्या बाबतीत पण घडू शकतो. त्याच्यामुळे कसं सगळ्यांनी एकमेकाला जर सपोर्ट केला तर खूप काही होऊ शकतं. आज समाजात मुली भरपूर असतात, पण काय होतं आपण तिथपर्यंत पोचत नाही किंवा ते मध्यस्थी लोकं तिथपर्यंत पोचवायला देत नाही. ते लोकं मधल्यामध्ये पैसे घेतात आणि टाटा बाय बाय करतात. तर ते होता का म्हणे, यासाठी मी प्रयत्न करतो आहे. मला सपोर्ट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. शेअर करायला काय मग ताकद लागत नाही, बटन दाबायचं आणि शेअर करायचं. तुमच्या मित्राला करा, कोणालाही करा, जेणेकरून या मुलाला पटपट रिपोर्ट आला पाहिजे आणि जो तुमच्यामुळे येईल, म्हणजे तुम या पुण्याचं म्हणजे जर त्याचं लग्न जुळलं तर त्याचं पुण्य तुमच्या तुम्हाला जास्त भेटणार आणि मा तुमच्यासोबत मलाही भेटणार. त्याच्यामुळे कसं आपण सगळ्यांनी मिळून या मुलाचं लग्न जमवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.